The heart of India अशी ओळख असणाऱ्या नागपूरची अवस्था सोमवारी संध्याकाळी अतिशय दयनीय झाली होती. दोन गटातल्या दगडफेकीने महाल परिसरात अत्यंत अशांती पसरवली होती. लोकांची धावपळ, गाड्यांना लागलेली आग, जळत असणारी घरं आणि अंधाराचा फायदा घेत महिलांवर होणारा विनयभंग. बापरे, खऱ्या आयुष्यात कोणता मूवीच सुरू आहे की काय, एवढा भयंकर हिंसाचार नागपूरमध्ये उसळला होता. त्यानंतर या प्रकरणात जवळपास 11 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत पोलिसांनी कारवाई सत्र सुरू केलं. दरम्यान या घटनेचे मास्टर माइंड फहीम खान असल्याचं समोर आलंय. त्यानेच तरुणांची माथे भडकावून 500 लोकांचा मोर्चा पोलीस स्टेशनवर आणला होता. फहीम खान पोलिसांच्या रडारवर आला असला तरी या प्रकरणात एकामागून एक धक्कादायक खुलासे होत आहेत. या हिंसाचाराचे धागेदोरे बांगलादेशच नाही तर थेट जम्मू आणि काश्मीर सोबत जोडल्याचे तपासात समोर आलंय. आता ते कसं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोलिसांनी फहीम खान याला अटक केली असून या प्रकरणात अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल केले गेलेत. गणेश पेठ पोलीस ठाण्यात दाखल FIR नुसार जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. फहीमला 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून तो मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष आहे अशी माहिती समोर आली. पुढे राज्याच्या गृह मंत्रालयाने नागपूर हिंसाचार प्रकरणात एक नवीन खुलासा केलाय. काश्मीरमध्ये जशी दगडफेक करण्यासाठी भाडोत्री माणसं आणली जातात, त्याच धर्तीवर नागपूरमध्ये काश्मीर पॅटर्न राबवण्यात आल्याचा दावा आता करण्यात येतोय. या प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडमध्ये असून ते या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. दरम्यान नागपूर हिंसाचारानंतर आता Syed Asim Ali हा पोलिसांच्या रडारवर आलाय. त्याच्या हालचालीवरही तपास यंत्रणांची तीक्ष्ण नजर आहे. आता तुम्ही म्हणाल या प्रकरणात या सय्यद असीम अलीचा काय संबंध आहे? तर मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा पदाधिकारी असणाऱ्या सय्यद असीम अलीला काही वर्षांपूर्वी हिंदू नेत्याच्या हत्या प्रकरणाच्या आरोपात अटक झाली होती. नागपूरच्या झिंगाबाई टाकळी परिसरात राहणारा सय्यद हा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा पदाधिकारी होताच, त्यासोबत तो एक यूट्यूब चॅनल चालवायचा. औरंगजेबाचा कट्टर समर्थक असलेला Syed Asim Ali हा औरंगजेबाचे खूप गुणगान करायचा. 2015मध्ये उत्तर प्रदेशातील हिंदू नेते कमलेश तिवारी यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि या विधानावरून कमलेश तिवारी यांची जो जीभ कापेल त्याला बक्षीस देण्यात येईल याची घोषणा या Syed Asim Ali याने केली होती. तर या घोषणेवरून Syed Asim Ali त्यावेळी चांगलाच चर्चेत आला होता. मात्र 2019 मध्ये कमलेश तिवारी यांची लखनौमध्ये हत्या करण्यात आली.
पुढे TV9 मराठीने दिलेल्या माहितीनुसार कमलेश तिवारी यांच्या हत्याकांडातील आरोपींनी सय्यद असीम अली सोबत संपर्क साधून बक्षिसासाठी संपर्क केला होता. पुढे नागपूर ATSने सय्यद असीम अलीला अटक करून उत्तर प्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. या प्रकरणात 2024 पर्यंत तुरुंगात होता. जुलै 2024 मध्ये सुप्रीम कोर्टाने त्याला जामीन मंजूर केला होता. हिंसाचार प्रकरणात मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा फहीम खान याचं नाव समोर आल्यानंतर 2019 मध्ये अटक झालेल्या सय्यद असीम अली याच्यावरही तपास यंत्रणांनी आपली नजर रोखली आहे. अशातच नागपुरातील सय्यद असीम अली याच्या घरी पोलिसांनी चौकशी केली, मात्र तो घरी नसल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे नागपूरच्या राड्यामागे कमलेश तिवारी हत्याकांडातील सय्यद असीम अली देखील असल्याचा आरोप पोलिसांकडून केला जातोय. या सदर प्रकरणात आणखीन कोणकोणते खुलासे पुढे होणार आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.